यशवंत शिक्षण संस्था सांगली कुपवाड संचलित मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय आरग येथे वार्षिक स्नेहसंमेलन व देणगीदार सत्कार समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न. आरग, तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शुक्रवार व शनिवारी दिनांक 3 जानेवारी ते 4 जानेवारी 2025 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व देणगीदार सत्कार समारंभ मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी शाळेसाठी आर्थिक मदत म्हणून दिलेल्या सर्व देणगीदारांचे यावेळी सत्कार करण्यात आले. तर वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यालयातील विद्यार्थिनींनी आपली भारतीय संस्कृती जपत लावणी, गवळण, गोंधळ, नाटिका, गीतगायन, नाविन्यपूर्ण विषय, थीम, फनी डान्स सादर केले. तर यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन स्वर्गीय शरद पाटील सर यांच्या कार्याविषयी सुंदर अशा नृत्य सादरीकरणातून विद्यार्थिनींनी त्यांना आदरांजली वाहिली. तर माजी आमदार शरद पाटील सर यांचा जिवंत देखावा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक बाबासाहेब नदाफ यांच्या व्याख्यानाचं आयोजनही यावेळी करण्यात आलं होतं. बोलताना नदाफ सर म्हणाले, विद्यार्थ्यांनी ध्येयवादी बनून आत्मविश्वासपूर्वक अभ्यास करून उच्च पदापर्यंत पोहोचणे हीच खरी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आदरांजली ठरेल. तर संस्कारक्षम पिढी तयार होणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण सातत्यपूर्ण प्रयत्न करू. तर शिक्षणाबरोबर कलाही जोपासली पाहिजे, असे बोलताना नदाफ सर म्हणाले. पुढे बोलताना सर म्हणाले, सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडले पाहिजेत. तर यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील म्हणाले, जीवनात उचित ध्येय साध्य करायचं असेल तर नियोजनबद्ध त्याचा पाठलाग करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी सर्वांनी कठीण परिश्रम घ्यावे लागते, असं ते म्हणाले. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर महावीर अण्णा चौगुले, नेमिनाथ चौगुले, बाळासाहेब चौगुले, आरग गावचे सरपंच मीनाक्षी कोरबू, अशोक वडगावे, कुमार चिवटे, मारुती कुंभार, चंद्रकांत माळी, BR Patil, Vitthal Kokare, Deepa Wale, Vibha Shah, Kisan Patil, Abaso Patil, major Bumnale, Maruti Jadhav, आजी माजी पदाधिकारी शाहीर रफिक पटेल, मनीषा वडगावे, माता पालक समिती अध्यक्ष अमृता नागठाणे, मुख्याध्यापिका रजनी कुंभार तसेच पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.